यांचं महाराष्ट्रामधलं काम पाहून आज या ठिकाणी कळमजुरी मतदारसंघामध्ये या ठिकाणी तुम्हाला सांगतो की एका जातीचा कुणीही कार्यकर्ता या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचं महाराष्ट्रामधलं काम पाहून आज या ठिकाणी कळमजुरी मतदारसंघामध्ये या ठिकाणी तुम्हाला सांगतो की एका जातीचा कुणीही कार्यकर्ता या ठिकाणी आलेला नाही या ठिकाणी मराठा माळी साळी कोळी आन आदिवासी मारवाडी ब्राह्मण कोमटी धनगर अटकर सर्व जाती धर्माचे आज या ठिकाणी तर तुम्हाला सांगतो की पाच गावचे सरपंचांनी प्रवेश केलेला आहे मग आमचे पिपळदरीचे सरपंच असतील आमचे जामगावांचे सरपंच असतील आमचे सोनवाडीचे सरपंच असतील आमच्या वसईचे सरपंच असतील येडूतचे सर्वच कार्यकर्ते हे या ठिकाणी जे तुम्हाला तुम्हाला सांगतो की हे जे महूल तुम्हाला दिसतंय ते संपूर्ण शिवसेनेमध्ये त्यांनी सर्वजणांनी प्रवेश केलेला आहे आणि सर्वांची एकच इच्छा आहे या चे जा काम करता। थे सर्व मंदरी संतु की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं काम करतात त्यांच्यावर विश्वास ठेवून ही सर्व मंडळी तुम्हाला सांगतो की शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आज या ठिकाणी आमचे पिंपळदरीचे भुरके असतील मी या सर्व जेवणी बंडून आणि सर्वांनी ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना मी एवढंच सांगेन की काळजी करू नका हा संतोष बांगर तुमचा मोठा भाऊ छोटा भाऊ म्हणून सदैव तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून तुमच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या त्या अडचणी तुम्हाला सांगतो की पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही हा या कळमद्री विधानसभेच्या आमदाराचा तुम्हाला शब्द आहे आणि सर्वांना तुम्हाला एवढंच सांगायचं की तुम्ही बघत असाल गेल्या पाच वर्षापासून म्हणजे पाच वर्षाच्या पूर्वीपासून तर तुम्हाला सांगतो की मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय पण या पाच वर्षामध्ये किमान या कळमद्री विधानसभेमध्ये किमान दोन हजार कोटी रुपये किती दोन हजार कोटी रुपयाचा निधी आपण आपल्या या कळमद्री मतदारसंघामध्ये आणला आहे म्हणून आपल्या सर्वजणांना सांगायचंय की आपल्या गावातील आज या ठिकाणी पिपळदरी सर्कलमध्ये आदिवासी बहुल हा मतदारसंघ आहे या ठिकाणी तुम्हाला सांगतो की माझा आदिवासी समाज दर्याखोऱ्यामध्ये राहतो त्यांना जाण्यासाठी रस्ते नाही त्यांना पिण्यासाठी पाणी नाही अनेक अडचणी तुम्हाला सांगतो की आहेत त्यांच्या अडचणी मग घरकुलाचा प्रश्न असल पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असल हे संपूर्ण प्रश्न येणाऱ्या काही दिवसामध्ये पिपळदरी सर्कल हे चकाचक केल्याशिवाय राहणार नाही हा संतोष बांगरचा तुम्हाला शब्द आहे शर्वरील सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा